वो ईडी ईडी की वजह से तो गया है, उसको ईडी के डर से तो शिवसेना छोड़ के गया है.
हाँ हाँ
वंदे मातरम.
बाकी हम लोग वंदे मातरम नहीं बोल सकते, जमीन को माँ नहीं बोल सकते.
क्यों?
जमीन हमारे हदीस में नहीं है कि जमीन को माँ बोले, माँ हमारी माँ है.
बीजेपी जिस भी पार्टी के साथ रहेगी उसको खत्म करने की कोशिश करेगी.
वंदे मातरम बोलू शकता तुम्ही?
नाही, कशाला बोलूया आम्ही? आमचा ला इलाहा इल्लल्लाह, आमचा कलमा तुम्ही पडेल का?
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या मी उभी आहे भायखळ्यात. भायखळा म्हटलं तर मिक्स्ड मतदार इथे आपल्याला पाहायला मिळतात. भायखळ्यामधले मतदार नेमके कुणाच्या पाठीशी आहेत, भायखळ्यामध्ये सध्या जे वातावरण आहे ते नेमकं कुणाच्या बाजूने आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत काही मतदार आहेत. किती दिवसांपासून तुम्ही टॅक्सी चालवता, बरोबर?
यस.
अ, पूर्ण फिरता भायखळा, घाटकोपर सगळ्या ठिकाणी फिरत असाल.
हाँ.
सध्या जे राजकीय वातावरण आहे ते पाहिल्यावर काय वाटतं? सध्या जास्त भायखळाचा विचार केला, इकड्या इकडच्या मतदारांचा विचार केला तर इथे जास्त ताकद कुणाची वाटतं?
शिवसेना की होगा इधर.
शिवसेना?
या.
का बरं? क्यू क्यू?
एक शिवसेना का एक्चुअली क्या है, वो सबको मिलनसार है, सबके साथ में वो सबको एक लेके चलने वाली पार्टी है. हाँ, वो उसमें वो ये नहीं कि भाई ये अलग वो अलग है.
शिवसेना कौन सी शिवसेना? दो शिवसेना है ना अभी?
वो तो उद्धव जी.
दो शिवसेना है अभी.
उद्धव जी.
एकनाथ शिंदे की नहीं?
नो.
क्यों?
एकनाथ शिंदे की होते तो उससे फटता ही क्यों था?
हाँ.
वो ईडी ईडी की वजह से तो गया है.
हाँ हाँ
उसको ईडी के डर से तो, तो शिव शिवसेना छोड़ के गया है.
हाँ हाँ
हाँ, ईडी की वजह से दोनों गए.
हाँ.
वो अपना वो अपना अजित पवार, मीनर, ये दोनों ईडी की वजह से डरते हुए गए हैं.
अजित पवार भी गए. हाँ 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 हाँ
फिर इनका दो ही सीट था ना बीजेपी का, ओनली टू सीट था इधर फर्स्ट टाइम. फिर शिवसेना को कंधे पे कंधा मिला के दिया अपना ही पूरा साम्राज्य. और सुन लो, बीजेपी जिस भी पार्टी के साथ रहेगी उसको खत्म करने की कोशिश करेगी.
हाँ हाँ, क्यों ऐसा लगता है?
पहले से ही उसका ब्रांड ही है आरएसएस से, बस सब आरएसएस से निकले हुए हैं.
हाँ हाँ
अभी सेंगर का ही लगा लो, क्यों उस वक्त वो भी किसकी बेटी थी ना, अगर उसकी जगह किसी गरीब आदमी की या दूसरी बेटी होती तो उसके साथ क्या होता?
हाँ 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 हाँ.
ऐसा ही करते.
आपण मुंबई की बात करते हैं.
हाँ
मुंबईबद्दल बोलायचं झालं तर मुंबईमध्ये अ, मुंबई महापालिकेला तुम्ही मतदान करणार आहे, बरोबर?
हाँ हाँ.
कुणाची सत्ता येईल महापालिकेवर वाटतं?
अपना उद्धव जी की.
उद्धव, पण भाजप ताकद लावतोय ना तिकडे मोठी.
नो
एकनाथ शिंदे, भाजप यांची सुद्धा मोठी ताकद आहे.
no नो नो नो,
नाही वाटतं त्यांची नाही येणार? का बरं?
पैसे से खरीद सकते तो कुछ बोल नहीं सकते, नहीं तो नहीं है.
आप बोल रहे हो और उद्धव ठाकरे की सत्ता आएगी तो उ- उद्धव ठाकरे के साथ अभी राज ठाकरे, काय वाटतं राज ठाकरेंबद्दल? काय वाटतं? राज ठाकरे जी परप्रांतीयांबद्दल भूमिका घेतात.
नहीं देखो, वो उसने उस टाइम भी, भी गलत नहीं करा, वो अभी भी गलत नहीं करेगा राज ठाकरे.
हाँ
ये इन लोगों ने तो बीस साल जब ये हुए ना तभी एक होना चाहिए था.
हाँ
आज इनका पैर लगता ही नहीं था बीजेपी का इधर.
हाँ हाँ
अरे एकनाथ शिंदे को कोई बोल पूछता भी नहीं था कि नोट करो.
कितने साल से मुंबई में रह रहे हो?
मैं थर्टी एट ईयर.
तो मराठी आनी चाहिए ना थोड़ी बहुत.
मैं समझता हूँ ना, मैं मेरा रीजन क्या, मैं टेंथ तक उधर पढ़ा, मेरा बचपना नहीं गुजरा.
हाँ, पण हाँ, थोडीफार येते का?
हाँ, हैं?
थोडीफार तरी येत असेल ना?
<laughs> नो.
नाही येत. शिकणार, शिकणार.
सीखना नहीं अगर वो आपका सुनो सुनो, बात बराबर है, सुनो मेरी बात.
कारण तुम्ही म्हणताय तुम्हाला उद्धव ठाकरेंची शिवसेना आवडते. आता राज ठाकरेंना पाहिजे की तुम्ही मराठी बोललेलं.
कौन? हाँ तो सीख लेंगे, उसमें क्या <laughs> ना थोड़ा बोल रहा हूँ.
सीख ले. हा, ओके, सही है, बोलताय बोलताय, सही है, सही है, सही है.
मेरा पूरा फैमिली मराठी बोलता है, गुजराती बोलता है, इंग्लिश बोलता है. ओके चलो, thank.
आ, ज्यादा मत बोलिए, अभी बीएमसी इलेक्शन है.
इससे पूछिए.
फिर भी फिर भी एक एक लाइन में आपको आंसर देना है. क्या लगता है मुंबई में भायखळा के हम बोले, क्या लगता है कौन, ठाकरे या फिर बीजेपी?
बीजेपी.
क्यों क्यों?
क्यों बीजेपी का चल रहा है, इसके लिए बीजेपी आएगी.
उद्धव ठाकरे नहीं आएंगे?
बीजेपी का ज़्यादा चल रहा है ना.
बीजेपी का ज्यादा चल रहा है. आप देख रहे हो, आप हंस रहे हो, आपको क्या लगता है? बघा, सांगा सांगा, भाजप की ठाकरेंची शिवसेना, काय वाटतं?
बाला साहब ठाकरे.
बाळासाहेब ठाकरे.
हाँ जी.
का बरं, का बरं भाजप का नाही?
बा, बाला साहब ठाकरे का लड़का सही है.
हा, भायखळ्यामध्ये अं, उद्धव ठाकरेंची शिवसेना येणार.
शिवसेना.
पण आता ते भाजपवाले काय काय म्हणतायत वंदे मातरम वरून वगैरे, काय वाटतं?
नहीं नहीं, तो, तो सब अपने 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 ख्वाहिश बोलते हैं सब.
बोलतंय. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे वंदे मातरम बोलायला?
नहीं, कुछ नहीं है.
बोलू शकणार तुम्ही?
हाँ.
भाजप जे म्हणताय मुस्लिमांना प्रॉब्लेम आहे वंदे मातरम बोलायला.
वंदे मातरम.
त्यांनी वंदे मातरम बोलून दाखवलंय. जे भाजपचे काही अ, नेते होते किंवा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की जे मुस्लिम वंदे मातरम बोलत नाही त्यांच्याशी मला प्रॉब्लेम आहे. इथे मागे आपल्यासोबत आणखीन काही मतदार आहेत. एक इकडे एक अ, देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की जे ठाकरेंच्या शिवसेनेशी मला प्रॉब्लेम नाहीये, पण अ, एकूणच त्यांच्यावर अशी टीका होती की त्यांनी ज्या लोकांना सोबत घेतलंय त्यांना, त्यांनी म्हणजे मुस्लिम लोकांनी जर वंदे मातरम नाही बोललं तर प्रॉब्लेम आहे. तुम्हाला असं काय वाटतं की आहे मुस्लिमांना वंदे मातरम बोलायला काय प्रॉब्लेम?
कोई प्रॉब्लम नहीं है, बाकी हम लोग वंदे मातरम नहीं बोल सकते, ज़मीन को माँ नहीं बोल सकते, बस यही है.
हा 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 क्यों क्यों?
ज़मीन हमारे हदीस में नहीं है कि ज़मीन को माँ बोले, माँ हमारी माँ है.
हम्म. हा, अभी मुंबई, हा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. हाँ, वंदे मातरम में बोला ना, रीज़न बताया ना तुम्हारे को.
पण वंदे मातरम का नाही? हा हा पण आपण भारतात राहतो.
हम लोग हाँ तो भारतीय है हम लोग, इंडियन है, we proud Indian.
अ, हा हा मग जर प्राऊड असेल तर मग काय बोलायला प्रॉब्लेम आहे?
तो नहीं बोल सकते ना हम लोग, हमारे उसके अंदर नहीं है ग्रंथ में.
हा, पण इथल्या जमिनीवर जर आपण राहत असू, इथल्या इथे इथला रोजगार इथला मिळत असेल तर मग काय?
नहीं, हाँ तो है ना, हमारी ज़मीन है ये, तो है ना, इधर के इंडियन सिटीजन है हम लोग, तो
हा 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 पण नाही वंदे मातरम तुम्हाला वाटतं की मुंबईत काय वाटतं, काय कुणाची हवा आहे मुंबईत?
वंदे मातरम नहीं बोल सकते.
कोणा ठाकरेंची शिवसेना का का ब- भाजप, कोण येणार भायखळाचा विचार केला तर?
भायखला में तो shivsena ubt है एम एल ए, अब जैसा रहेगा माहौल वैसा रहेगा.
हा हा आपकी साथ किसको है? तुमची साथ कुणाला आहे? तुमची साथ कुणाला आहे?
हम लोग तो यूबीटी को डाले थे लास्ट
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला टाकणार. भाजप का नाही?
अब यहाँ का वो काम करता है, यहाँ का पुराना रहने वाला है.
हा, ठाकरेंच्या शिवसेनेने काम केलं इथे?
हाँ.
हा, काय काम केले?
ये क्या है, सब चालू ही है काम.
हा, चालू आहे काम.
हाँ, ये देखो ना, अंदर जाके देखो, पूरा ये पूरा रास्ता बना रहा है अभी.
हा हा
सब बिल्डिंग का रीडेवलप के लिए फंड पास किया है.
हा
सब करता है, गटर ड्रेनेज के लिए करता है, इसके लिए देते हैं.
दोन भाऊ एकत्र आले, तुम्ही बोलता उद्धव ठाकरेंची शिवसेना. राज ठाकरेंचं म्हणणं होतं मराठीत अ, तुम्ही मुंबईत राहता तर मराठी यायला पाहिजे. काय वाटतं त्याच्यावर?
ऐसा कुछ नहीं.
बघा काय ऐका.
या, या. बोला तुम्ही.
मराठी ख- लहान असताना शिकवलं नाही.
हा.
आमची काय उर्दू असते आणि इंग्लिश.
हा.
आजकाल इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे. मराठी एक पुस्तक असते, ते मराठी बोलता येते. आता आम्हाला मराठी बोलते येते तो आमचे पोरा लांब बोलतोय बघा, ये आ आ ई उ, हा पोएट्री वगैरे आम्ही दाखवतो.
येते. हा,
पण ज्यांच्या घरी कोकणी बोलतात आहे ते त्यांना मराठी येणारच.
बरोबर आहे.
आहे की नाही?
हा.
आणि ज्यांना काही नाही आहे त्यांना मराठी नाही येणार.
बरोबर आहे.
हा, त्यांची पोरं खाली शाळेमध्ये ठीक शिकणार, घरी नाही शिकणार.
हा हा हा
आता आम्ही सांगितलं बाई, टीचरनी सांगितलं मराठी ट्युशन मराठी यायलाच पाहिजे.
हा.
असा होतोय ना बाई.
हा.
आता हे काय बीजेपी समजा गटराचा काम, नलाचा काम समजा चाललाय आमचं हे, तर आम्ही कोणाला सांग सांगते देणार?
हा.
तुम्हाला शाबाशी देणार ना बाबा.
बरोबर आहे. हा. मला सांगा, आता भायखळाचा विचार केला तर कुणाच्या बाजूने वातावरण आहे? कोण निवडून येऊ शकतं वाटतं?
शिवसेना.
कोणती शिवसेना?
उद्धव ठाकरे शिवसेना.
उद्धव ठाकरेंची शिवसेना का बरं? असं का वाटतं?
नाही, मराठी माणसाचा जे ज्यादा करून जोर तिकडेच आहे.
हा. पण इथे अ, आपण जर बघितलं मिक्स्ड वोटर्स आहेत, म्हणजे मुस्लिम आहेत, परप्रांतीय सुद्धा आहेत, काही मराठी सुद्धा आहेत. सगळ्यांची साथ ठाकरेंना जाईल असं वाटतंय?
नक्कीच.
नक्कीच जाईल. तुम्ही तुम्ही कुठले? बोला बोला. तुम्हाला फक्त एका ओळीत सांगा, को- काय वाटतं, कोण निवडून येऊ शकतो, कोणता पक्ष? पक्ष सांगा.
शिवसेना, धनुष्यबाण.
धनुष्यबाण. शिंदे म्हणताय तुम्ही तिथे, ठाकरे म्हणाले.
हा, शिंदे, एकनाथ शिंदे.
का बरं, असं का म्हणताय?
कारण का इमानदार माणूस आहे तो.
इमानदार माणूस आहे.
हा, मेहनत करणारा माणूस आहे. रात्र रात्रंदिवस.
ठाकरे बोलले. हा, ते म्हणतात की ठाकरे निवडून हा.
त्यांना पसंत आहे ठाकरे, आ- आम्हाला नाही.
मला नाही पसंत.
आम्हाला शिंदे, एकनाथ शिंदे.
का बरं, असं का? कामं केली त्यांनी काही?
हा, भरपूर कामं, रात्रंदिवस मुख्यमंत्री होते, भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी आणि कामाचा गौरव होना चाहिए, झाला पाहिजे.
हा. तुम्हाला असं वाटतंय एकनाथ शिंदेची शिवसेना येऊ शकते?
हा, येणार.
आणि महापौर विचार केला मुंबई महापालिकेवर कुणाचा बसेल वाटतंय?
भाजप आणि शि- शिंदे.
शिंदे युतीचा महापौर बसेल.
युती.
तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच मराठीच बसणार.
मराठी बसणार, पण कुणाचा बसणार? ठाकरेंचा बसणार?
शिवसेनेचा बसणार, ठाकरेंचाच बसणार.
आता हे दोन मित्र आहेत पण त्यांचे विचार वेगळे वेगळे आहेत, त्याच्यामुळे बघू आता कुणाचा येतो महापौर, हे बघणं आपल्याला महत्वाचं असणार आहे. या मार्केटमध्ये आणखीन अ, अ, जण लोक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घ्यायचा प्रयत्न करूयात, त्यांना काय वाटतं हे जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. अ, पुढे काका आहेत. काका, काय वाटतं, कुणाच्या बाजूने वातावरण आहे इकडे भायखळ्याचा विचार केला तर? कोण, किसकी सत्ता आएगी लगता है?
Shiv Sena, B J P?
Shiv Sena की आएगी.
कौन सी शिवसेना?
कौन सा?
कौन सी शिवसेना? दो शिवसेना है ना अभी.
हाँ.
कौन सी शिवसेना फिर?
उद्धव ठाकरे वाली.
उद्धव ठाकरे?
हाँ.
का बरं उद्धव ठाकरे, का बरं?
अरे, किया, काम कर रहा है सब.
अरे, त्यांच्यासोबत जे राज ठाकरे आले ते म्हणतात की मराठी यायला पाहिजे, मुंबईत राहतात तर. तुम्हाला येते का मराठी? मग आता तुम्ही उद्धव ठाकरे म्हणताय, दोघं भाऊ एकत्र आलेत की.
हाँ.
मग मग तुम्हाला राज ठाकरेंचे विचार मान्य आहेत का? राज ठाकरे जो बोलते हैं मराठी आनी चाहिए, आपको क्या लगता है, वो सही है?
सही है.
फिर आपको आती है?
आती थोड़ा बहुत.
थोड़ा बहुत मतलब कितना?
और समझ में समझ में आता.
कि मेरे से बात कर सकते हो क्या? कितना आता है?
समझ में आ, समझ में आता, बोलने को नहीं आता.
बोलने को नहीं आता, समझ में आता है. फिर भी आपका सपोर्ट राज और उद्धव को है, राज उद्धव ठाकरे को.
है है.
राज ठाकरे जो बोलते हैं मुंबई में रहना है तो मराठी बोलनी पड़ेगी, वो आपको सही, ठीक है, प्रॉब्लम नहीं है.
सही है.
फिर आप भी मराठी सीखो, मैं नेक्स्ट टाइम आऊंगी, आपसे मराठी में बात करूंगी, ठीक है? चला काका, काय म्हणता, काय वाटतं, कोणाची सत्ता येऊ शकते?
कोणाची सत्ता यायला पाहिजे? शिवसेना, ठाकरे गट.
ठाकरे का बरं, असं का वाटतं?
कारण का ठाकरेचं हे चांगलं आहे.
काय चांगलंय?
ठाकरेचं म्हणजे मराठी माणसांसाठी चांगलं य- योगदान आहे.
काय योगदान वाटतं तुम्हाला मराठी माणसांचं?
म्हणजे ठाकरेचं चांगलंच आहे, भाजपवाल्याचं काय आहे?
आता भायखळाचा विचार केला, इथे कोण निवडून येऊ शकतं वाटतंय, कोणाची सत्ता?
नाही, तसं काही सांगू शकत नाही. पाहिजे नाही सांगू शकत.
सांगू नाही शकत. महापालिकेत, मुंबई महापालिकेत ठाकरे वाटतात?
ठाकरे हो पाहिजे.
दोन भाऊ एकत्र आलेत, काय वाटतं, कसं वाटतं?
उ- येणार ना ते सत्ता त्यांची.
चांगलं आहे.
हा, चांगलं आहे.
आपको कुछ बोलना है? जरा तरुण मतदार पण है. वोटर, किसने काम किया है आपको लगता है? कुणी काम केलंय?
काम तो कोई भी नहीं करता है.
कोणीच काम केलं नाहीये.
काने कोणी काय
पण तरी कुठला पक्ष चांगला वाटतो, ठाकरेंचा, भाजप?
कोणी पण नाही चांगला वाटत.
नाही वाटत का बरं, असं का?
बस.
मग आता तुम्ही मतदान करणार आहे, बरोबर? कुणाला, एकाला तरी?
करणार कोणाला पण.
हा, एकाला करावं लाग, कुणाला पण कसं, एकाला करा.
ते भेटलं त्याला करायचे.
जे भेटलं. तरी काय वाटतं, ठाकरे दोन भाऊ एकत्र आले तर, राज ठाकरे, उद्धव ठाकरे?
दोन्ही एकही होऊन द्या, काय नको होऊन द्या, आपल्याला काही फरक पडत नाही. आपल्याला मतदान करायचे फरक पडतो बस.
हा, मतदान
हा. ते चालतंय ते चालणार आहे.
आता काय वाटतं, मुंबईत जरा महापालिका निवडणूक आहेत, कुणाची सत्ता येईल वाटतं महापालिकेवर?
आता काय सांगू शकत नाही, आम्ही पण सांगू शकत नाही, पण आता काय बोलायचं तुम्हाला, आता हे सगळं बघा इकडे.
वास वगैरे.
हा, तर सत्ता कोणाची पण असून तर त्या घेणं देणं नाही आपल्याला, पण हे तर महत्वाचं आहे. बाकी काय सत्ता येईल कोणाची, शिवसेनेची येईल किंवा बीजेपीची येईल, त्याचं काही घेणं नाही.
पण बरेच लोक म्हणतात इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची जरा जास्त ताकद आहे, बरोबर आहे का?
चांगली गोष्ट आहे, आपल्याला काय असं काही घेणं देणं नाही. चांगली गोष्ट आहे ना, कोणाची पण येऊ दे सत्ता, पण काम केलं पाहिजे ना, महत्वाचं.
हा. काम केलं पाहिजे, बरोबर.
आता हे बघा, एक गटर होतं, एक वर्ष झालं त्याला आणि तिकडे खोदून ठेवला रस्ता.
हा, हा. हे सगळं चालू आहे.
हा.
काय कामं झाली?
आता काय काम सांगायचं तुम्हाला?
काहीच नाही झालंय.
काहीच नाही केलं ना, खोदून ठेवला ना, बघा ना.
हा. मग तरी मग काय वाटतं, जे आता ज्यांनी जे आहे तिथे सत्तेवर त्यांनी परत निवडून यावं की नवीन कोणाला तरी संधी द्यायला पाहिजे?
हम्म. अहो, कुणाला पण येऊ द्या संधी, चांगली गोष्ट आहे. काम करणाऱ्याला संधी देणं ब- महत्वाचं आहे. कुठला पण पक्ष असू द्या, काम करणं महत्वाचं आहे. काम करून दाखवा पब्लिकचं, बाकी काय नाही.
कुठला पक्ष काम करेल वाटतं, भाजप, शिंदे, काय एक असेल ना मत?
अहो, कुठला पण असू द्या, पक्षाचा घेणं देणं नाही, पण आता ते
तुम्ही मतदान करणार आहे, बरोबर? मतदान करणार आहे, मतदान करणार आहे का?
आम्ही करणार ना, का नाही करणार?
मग काहीतरी विचार घेऊन जाल ना, कुठला पक्ष चांगला आहे काय?
अहो, कुठला पक्ष आता कोणाला सांगू मी तुम्हाला?
ठाकरे दोन भाऊ एकत्र आले.
अहो, त्यात काय काय नाही बोलू शकत त्याबद्दल.
आपली शिंदेची शिवसेना आहे.
मग तुम्हाला काय सांगू आता? एकत्र आली चांगली गोष्ट आहे, मराठी माणूस आहे त्यामुळे चांगली गोष्ट आहे.
हा हा
पण महत्वाचं म्हणजे मराठी माणसामुळे काम तर केलं पाहिजे ना कमीत कमी.
काम नाही झालं इथे काहीच.
हां, आता बघा ना, एक वर्ष झालं वाहतंय ते, तर कोण करणार आहे ते?
हा हा हा
एक वर्षापासून आता रस्ता खोदलाय तिकडे, मग काहीच नाही केलं ना.
हा काहीच नाही झालं. हा
मग कुणाचा पक्ष पक्ष असू द्या, चांगली गोष्ट आहे, कोणा पण येऊ द्या, मराठी माणूस असू द्या तर कुठला पण असू द्या.
हा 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 तुम्ही कुठले तुम्ही कुठले तुम्ही कुठले?
पक्षाचे घेणं नाही. मी महाबळेश्वर, एकनाथ शिंदेचं.
अच्छा, तिकडचे का? हो का?
हा.
हा, म्हणून तुम्ही काय बोलत नाहीये. बरोबर, एका बाजूने तटस्थ राहताय, तटस्थ. तर या सगळ्या प्रतिक्रिया होत्या. आ, किधर से हो आप?
यूपी से.
यूपी से. मराठी आती है क्या आप?
हाँ, नहीं, कम आती है मराठी.
कम आती है. आता निवडणुका लागल्यात महापालिकेच्यात. आपका वोट यूपी पे है या इधर है?
हमारा यूपी में.
हा, मग आता उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आलेत, भाजप आहे, काय वाटतं मुंबईत कुणाची सत्ता येऊ शकते? क्या लगता है?
आता काम करायला पाहिजे ना, कोण पण काम करायला पाहिजे.
या इकडे जरा जवळ या. मराठी येते की तुम्हाला? हा, मग नाही कशाला म्हणताय?
हा, येतो ना मराठी बोलायला.
हा, बोला बोला बोला.
मग बोलतो ना. काय बोलत आहे आता?
कुणाची सत्ता येईल महापालिकेवर वाटतं तुम्हाला? काय वाटतं?
आता यायला पाहिजे कोणाचं पण काम करायला पाहिजे ना. इथे बघा की इथे गटार चालू झाले ते किती कंप्लेन केले, आता कोण करत नाही काम.
हा हा नाही करत.
हा, इथे धंदाच आहे मग सगळे ते एकदम कमी झाले.
हा हा
आता काम करायला पाहिजे ना, कोण पण सत्ता ये दे, मग काम करायला पाहिजे.
हा ते राज ठाकरे म्हणतात मुंबईत राहायचं असेल तर मराठी यायला पाहिजे, बरोबर आहे का विचार राज ठाकरेंचा?
कोण पण आल्या पाहिजे ना आम्हाला काय खाली जात.
तुम्हाला येते मराठी, बरोबर?
हा, इथे.
चांगलंय, चांगलंय. आता ह्या सगळ्या प्रतिक्रिया होत्या. इकडे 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 जरा. कुठले तुम्ही, कुठले?
यूपीवरून.
तुम्ही पण युपी मधले?
हाँ,
काय वाटतं कुणाची मुंबईत सत्ता येऊ शकते आता? हा,
जो वोट देगा उसको वोट मिलेगा और क्या.
वो क्या देगा, क्या देगा?
वोट देगा जो ज्यादा वही जीतेगा सबको.
हा, पण तरी तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही भाऊ एकत्र आलेत, इकडे भाजप आणि शिंदेची शिवसेना आहे, कोण येऊन येऊन माहिती नाही.
हा, दोन हे आम्हाला तर माहिती आहे ना कोण येणार आहे.
राज ठाकरेंबद्दल काय वाटतं? त्यांचे विचार पटतात का?
हा, पडता तर तरी तर मग मित्र झाला सगळ्यांना, एकच राहायला झाले ना.
चांगले चांगले चांगले. तर अं, भायखळ्यामध्ये आपण होतो आणि या सगळ्या इथल्या मतदारांच्या प्रतिक्रिया होत्या. आपल्याला तिन्ही टाईपचे मतदार इथे मिळाले, मुस्लिम वोटर्स जे परप्रांतीय आहेत ते आणि मराठी. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मिक्स्ड मतदार इथला आहे, त्याच्यामुळे ही सगळी मतं नेमकी कुणाच्या पारड्यात जातील हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सध्या काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय, त्याच्यामुळे मुस्लिम वोटर काँग्रेसकडे जाणार की ठाकरेंकडे जाणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. तिकडे दोन्ही भाऊ एकत्र आलेत आणि भाजप आणि महायुती एकूणच सगळं आपण बघितलं शिंदे हे एकत्र आले, त्याच्यामुळे मुंबई महापालिकेच्या या सगळ्या लढतीमध्ये नेमका झेंडा कोणाचा महापालिकेवर फडकणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रतिक्रिया होत्या या मतदारांच्या. तुम्हाला आणखीन काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.